नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हा ब्लोअर, ऑटो रन ब्लोअर, हा भारतात सगळ्यात प्रसिद्ध असणारा ऑटो रन ब्लोअर आज आपल्यासाठी माहितीसाठी घेऊन आलोय. तर याची काय माहिती आणि कसा चालतो एक दोन मिनिटांमध्ये आपण सगळं जाणून घेणार मित्र मित्रांनो. तर हा ऑटो रन ब्लोअर, ह्याला कुठल्याही ट्रॅक्टरची गरज नाही आणि कुठल्याही ह्याला माणसं लागत नाहीत वडायला. तर मित्रांनो, हा ऑटो रन म्हणजे काय, फक्त ॲक्सिलेटर वाढवलं की स्कूटर सारखं ऑटोमॅटिक आपल्या पाठीमागे येतं आणि ह्याच्यामध्ये हातामध्ये ॲक्सिलेटर दिलेला आहे. शिवाय याला तुम्ही इथं वरती बसून पण ऑपरेट करू शकता, अशा प्रकारे पण ऑपरेट करू शकता. आता ह्याच्यामध्ये काय काय मॉडेल आहे आणि काय काय आपण बघून घेऊया. ह्याच्यामध्ये तीन चाकी ब्लोअर येतो रिक्षासारखा आणि ह्याच्यामध्ये फोर स्ट्रोक इंजिन येतं जे साडेसात एच पी इंजिन आहे, बघू शकता इंजिन. आणि हे इंजिन हाय क्वालिटीचं इंजिन आहे आणि साडेसात एच पीचं इंजिन येतं. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो दोनशे तीस लिटरची टँक येते. आपल्याला हा एस टी पी येतो सव्वीस एल पी एम, सव्वीस लिटर पर मिनिटचा एस टी पी येतो. आणि याच्यामध्ये आपल्याला फिल्टर पण दिलेला आहे. बाहेर औषध आपल्याला समजा आपल्याला आता ब्लोअरमध्ये काय कचरा वगैरे झालेला आहे, घाण झालेला आहे, तर ह्याच्यातून आपण जाळी काढून साफ करून दोन मिनिटांमध्ये बसवू शकतो. तर अनेक मित्रांनो काय फीचर्स आहेत ते पण बघून घेणार आहे आपण. ह्याच्यामध्ये अनेक फीचर्स बघा. हा तुम्हाला एस टी पी सोडण्यासाठी आणि जोडण्यासाठी गन सेपरेट घेर दिलेला आहे, तर तुम्ही एस टी पी सोडू शकता, जोडू शकता, बंद करू शकता आणि चालू करू शकता. याच्यामध्ये दोन कॉक दिले आहेत. एक साईड आपली दोन फवारणीची करायची असेल तर एक साईड चालू करू शकता आणि एक साईड बंद करू शकता. आता ह्याच्यामध्ये काय अजून हे बाहेरचे चार नोझल दिलेत, हे बुलेट नोझल आहेत. बुलेट नोझल म्हणजे काय असतं मित्रांनो, तर बाहेर लांब पाणी प्रेशरने मारतं आणि पाणी कमी लागतं. ह्याच्यामध्ये आतले जे ब्रासचे पितळेचे नोझल दिलेले आहेत ते टोटल दहा नोझल दिलेले आहेत आणि ह्याला चोवीस इंचीचा हा पाठीमागचा फॅन दिलेला आहे. ह्या फॅनच्या साहाय्यानं औषध आपलं साधारण वरती पंचवीस फूट आणि साईडला तीस फूट असं औषध वारं नसताना आपलं जातं. आणि टायरचा जर विचार केला तर टायर ट्यूबलेस दिलेले आहेत. आणि मित्रांनो टाकीचा जर विचार केला तर मी टाकीवरती उभा राहून दाखवतो, टाकी बघू शकता तुम्ही. अगदी टाकीवर तुम्ही बैठक जरी काढली तरी काय नाही, एवढी हेवी टाकी दिलेली आहे. तर हा ऑटो रन ब्लोअर मित्रांनो सेल्फ स्टार्ट दिलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला बॅटरीवर चालू होणार, आपला चावीवरती चालू होणार आणि ह्याला बुलेटची बॅटरी दिलेली आहे स्टार्टिंगसाठी, ते आता जोडलेली नाही, आपण जोडून देतो. तर ह्याच्यामध्ये फॉरवर्डला दोन घेर आणि रिव्हर्सला एक घेर अशी घेर दिलेली सिस्टम बघू शकता. हा फॉरवर्डचा पहिला घेर असेल, याच्यानंतर हा इथं दुसरा न्यूट्रल असेल, इथं दुसरा असेल आणि हा रिव्हर्स असेल. ही घेरची सिस्टम आहे. आणि ह्याच्यावर हा कशावर चालतो म्हणाल तर हा पेट्रोलवरती चालतो. तर एका लिटरमध्ये किती चालतो म्हणाल तर एका लिटरमध्ये साधारणतः दीड तास ब्लोअर चालतो. आता बघा मित्रांनो, ज्याची काय एकर बाग आहे त्याला फक्त अर्धा लिटर, अर्धा ते पाऊण लिटरमध्ये एकर बाग फवारून निघते आणि कमी कालावधीमध्ये फवारून निघते. याची जर आपल्याला पूर्ण डिटेल माहिती पाहिजे असेल तर आपला व्हिडिओ पहा नेक्स्ट टाइम.